नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. <laughs>
शुभ सकाळ. काय म्हणते स्वीट गर्ल?
काही नाही, काही नाही.
आ काय झालंय तुझा? कसा अभ्यास चाललाय?
चांगला चांगला.
आ हम्म शाळेत जाते का टायमिंगला, वेळेवर?
हो
हा, पहिला नंबर काढते का?
हो हो.
हा ठीक आहे. का रट्ट द्यायला लागन, मार द्यायला लागन पप्पाला तुला?
नाही नाही.
हा ठीक आहे. बाकी काय चाललंय तुला? काय आणायचं काय नाही तुला सगळं आहे का?
हाय.
आहे ना सगळं?
हम्म.
मी मी आता म्हणलं कॅडबरी घेऊन यावं.
पेढे आणायचे, पेढे आणायचे तिला. कालच्या घरनं मला माग लागली
तुला पेढा खाऊ वाटलाय का रे स्वीट गर्ल? का काल काकाने पेढा एकच दिला तुला गाडीचा?
एकच दिला.
ती, नाही राहिलाच नाही तिला पोरांना, त्यामुळे नाही.
तिला. बर ठीक आहे, आज तुझ्यासाठी पावशेर पेढे आणतो. ओके. आणखी काय आणायचं तुला?
काही नको,
हा मी मी म्हणतो कॅडबरी आणायची तुला एक दहा रुपयावाली छानशी डेअरी मिल्कची.
काही नको.
हा काय वाटतं तुला, आणायची का?
नाही.
अरे बापरे. अनुष्का तुला तुला आणायची का? ती म्हणते आणायची तुला.
मला पेड पेड.
हा बर, तुला पेढाच खायचा आहे तर ठीक आहे.
हा मागची तपल्या प्रश्नावर
ठाम आहे ठाम. तुला पेढा तर पेढा. तुला पेढं दिलं नाहीत ना? ठीक आहे. अरे मग मला रात्री फोन करून म्हणायचं, पप्पा मला पेढं खायचे आहेत, मला पेढं आणा.
तुम्ही लवकर आलता की.
आलतो पाच वाजता आलतो मस्त, पण त्याच्या आधीच करायचा तीन वाजता फोन.
मला काय माहिती, तेव्हा मी शाळेत होती.
हा
मम्मीने सर फोन करत होतो, मम्मी येतच नव्हती मला नेहा.
हो हो. ओ my God, असं झालं. आणि एकटीला लावून दिलं नाही का मम्मीने?
हम्म.
बर ठीक आहे. आज येत आज येताना पेढं घेऊन येतो.
आले.
हम्म
हम्म.
जाऊ मम्मीचं काय चाललंय. आणि मी कांदा चिरतोय कोण सांगायचं? तुझा पप्पा?
हम्म.
हा
तुम्हीच सांगा की मग.
मम्मीने मला कांदा चिरायला लावलाय म्हणून सांग की स्वयंपाक करायचा आहे. मम्मी म्हणले पप्पाला कांदा चिर म्हणून. हा
मी चाकू भांड
कां कांदा आणून दिलं है ना?
आणून दिलं कांदा. हम्म.
पप्पा मम्मीला स्वयंपाकात मदत करतात ना?
आता कांदा कांदा हातात घेतला तो.
चष्मा लावा की
हा जसा व्हिडिओ चालू आहे तसा कांदा हातात आहे, मग त्यांना कळतंय है का नाही? जाऊ मम्मीचं काय काय चाललंय, अनु दीदीचं काय चाललंय जाऊ. हम्म?
मम्मी.
भाकरी चालल्यात बाळ माझं. आज लय उशीर झाला या. उशीर म्हणजे काय, सुचनाच आहे काय,
नऊ वाजल्या नऊ.
नऊ वाजलं.
उशीर.
स्वयंपाक नाही काय नाही, ती एकाच चुली पाणी तापवायचं, स्वयंपाक बी करायचा,
हम्म हम्म ठीक आहे, आणतो उद्या गॅस आणतो भरून.
त्याच्यामुळे जरा लेट होतंय.
काय असतं
तुम्हाला काय बोललं नाही की तुम्ही फार हीच करताय.
ते आणतो बाय, घे समजून थोडं. आता एवढा दिवस घेतलंय झाले. तारांबळ काय घरीच राहते का? हा होय मित्रांनो, तारांबळ काय घरी राहणार नाही, कवर राहील. एक ना एक दिवस तारांबळ माझी होईल, निघून जाईल. आणि किती दिवस राहील? थोडे दिवस. हम्म झाले आता, झालं एकदम निवांत होईल, मस्त होईल. मग करतात त्यांचं त्यांना.
चिमण्यांना पकडते ते.
हा का चिमण्यांच्या मागं लागल्यात काय नाही सकाळ सकाळ, आहे का नाही?
सकाळ सकाळ चिमण्या येतात तिथं.
हा चिमण्या येतात, ठीक आहे. तर असू द्या, ह्या माझ्या चिमणीसाठी एक लाईक करा आणि माझ्या चिमणीने कसा व्हिडिओ कॉलला नक्की सांगा. आणि माझ्या चिमणीला आज पेढ घेऊन येतो. हा ठीक आहे.
हम्म.
किती आणू पेढ तू सांग? पाच, चार, तीन, दोन, एक.
हम्म, चला ना.
चार. बर, पाच आणणार मी, एक जास्त आणणार तुला. हम्म बरं का, पण पुरू पुरू खायचं, एकदाच खायचं, एकदाच खायचं नाही.
हम्म. हम्म.
हा ठीक आहे, चला तर सगळ्यांना बाय कर, Bye bye.
नाही. Bye bye.
कसा व्हिडिओ वाटला नक्की सांगा.
हम्म.
गुड मॉर्निंग आहे का नाही?
हम्म. हम्म.
आणि आमची चिऊ स्वीट गर्ल आता शाळेत हा जाणार.
जाणार.
आणि दिवा दिवा
संपवणार.
दिवा लावणार, हम्म पायलट होणार आहे ना?
हम्म. हम्म.
ठीक आहे, असू दे. कसा व्हिडिओ वाटला नक्की सांगा. आणि माझ्याकडून काय झालं, मी जसा मटणाला कांदा चिरतो तसा मी लय चिरला. तर असू दे ह्या गोष्टीवर. भाजी पण मस्त होईल.
काय करायची भाजी, काय करायची भाजी?
हा कांद्याची डाळ कर की, कांदा चिरतो
डाळ खांदा करायचंय.
पाठीमागं कडे येतात टाका.
कढईमध्ये टाकूया. कढई धुलेली का?
हा दोन ठेवली काळी
बरं ठीक आहे.
बाय बाय सगळ्यांना.
केली होती, काळी कडे.
मग कापू का सगळेच कांदे?
सगळं कापायसाठी दिलेत तुम्हाला.
आता म्हणजे तुम्हाला कापायसाठी नाही ते दिले ना, आता म्हणजे सगळं कापायसाठी दिले.
आता बसलात तर करा की तेवढी मदत, उशीर झालाय आवाजले.
आज लय उशीर झाला.
काय करू?
बाय बाय सगळ्यांना.
बाय बाय सगळ्यांना.